नमस्कार, मी श्रुती, कूक विथ ग्रॅनीमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. प्रोटीन आणि फायबर यांचा भरपूर स्रोत असलेला पंजाबी स्पेशल राजमा मसाला आज आपण करणार आहोत. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. राजमा मसाला करण्यासाठी लागणारं साहित्य असं: राजमा 1 कप, तमालपत्र 1, लवंग 5, कांदा 1, हिरवी मिरची 1, टोमॅटो प्युरी 1 कप, जिरं 1 टेबलस्पून, दालचिनी पूड 1 पिंच, मेथकूट अर्धा टेबलस्पून, मीठ चवीनुसार, आलं आणि लसूण पेस्ट प्रत्येकी अर्धा टेबलस्पून, धणे आणि जिरे प्रत्येकी अर्धा टेबलस्पून, तांबडं तिखट, गरम मसाला, कसुरी मेथी प्रत्येकी 1 टेबलस्पून, हळद आणि हिंग प्रत्येकी अर्धा पिंच, साजूक तूप 3 ते 4 टेबलस्पून आणि कोथिंबीर भरपूर. चला तर मग बघूयात हाडांच्या मजबूतीसाठी उत्तम असणारा राजमा कसा करायचा ते. राजमा मसाला करण्यासाठी आपण येथे 1 कप राजमा घेतलेला आहे. तो स्वच्छ धुवून आपण रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहोत. तुम्ही पाहू शकता, रात्रभरामध्ये राजमा छान भिजलेला आहे. त्यातलं पाणी आता आपण काढून टाकूयात आणि तो कुकरमध्ये शिजवून घेऊयात. भिजलेल्या राजमामध्ये 1 तमालपत्र, अर्धा टेबलस्पून मीठ आणि गरजेनुसार पाणी घालून 6 शिट्ट्या घेऊन राजमा कुकरमध्ये आपण आता उकडवून घेणार आहोत. कुकर गॅसवर ठेवल्यावर गॅस प्रथम हाय फ्लेमवर ठेवायचा आहे आणि एक शिट्टी झाल्यावर आपण तो लो फ्लेमवर करायचा आहे. गॅसवरचा पॅन तापलेला आहे. तापलेल्या पॅनमध्ये आपण आता 2 टेबलस्पून साजूक तूप घालूया. गॅसची फ्लेम लो करूयात. पॅन फिरवून घेऊयात, म्हणजे तूप आतून सगळीकडे लागतं कढईला. त्यात घालूयात 1 टेबलस्पून जिरं. जिरं जसं तडतडायला लागेल तसा लगेच गॅस बंद करूयात, म्हणजे जिरं जळत नाही. तुम्ही पाहू शकता, आपलं जिरं तडतडलेलं आहे. आता आपण त्यात ॲड करतो 5 लवंगा आणि पुन्हा गॅस ऑन करतोय. त्यात घालूयात एक बारीक चिरलेला कांदा. कांदा आपल्याला साधारण शिजेपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्यासाठी गॅस थोडा मीडियम फ्लेमवर केला तरी चालेल. कांदा साधारण शिजत आला की त्यात घालायची अर्धा टेबलस्पून आलं पेस्ट, अर्धा टेबलस्पून लसूण पेस्ट आणि पुन्हा हलवून घ्यायचं.
एक हिरवी मिरची बरोबर मध्यभागी कट देऊयात आणि ती घालूयात. हिरवी मिरची कांद्याच्या आधी घातली तर ती तळली जाते आणि गरम तेलातून तडतडून बाहेर उडते, म्हणून शक्यतो गरम तेलामध्ये केव्हाही मिरची डायरेक्ट घालणं टाळावं. आता फोडणीमध्ये घातलेले जिन्नस पुन्हा व्यवस्थित परतून घेऊयात. घालूयात 1 कप टोमॅटो प्युरी. ग्रेव्ही करतोय आपण, त्यामुळे गॅस लो फ्लेमवर करूयात आणि टोमॅटो प्युरी तडक्यामध्ये एकजीव झाली पाहिजे इथपर्यंत परतत राहूयात. 2 मिनटं पॅनवर झाकण ठेवूयात म्हणजे टोमॅटो छान शिजेल. 2 मिनटं झालेली आहेत. आता आपण पॅनवरचं झाकण बाजूला करूयात. गॅस हाय फ्लेमवर करून बाजूने तेल सुटेपर्यंत आणि टोमॅटोचा रंग बदलेपर्यंत आपण सतत हलवत राहूयात. पटापट पटापट गोल स्पॅच्युला फिरवत ठेवला म्हणजे प्युरी पॅनला खाली लागत नाही आणि करपतही नाही. तुम्ही पाहू शकता टोमॅटो प्युरीचा रंग किती छान लालबुंद झाला आहे, तेल सुटले कडेनी. आता आपण त्यात ॲड करूयात अर्धा पिंच हिंग, अर्धा पिंच हळद, 1 टेबलस्पून तांबडं तिखट, 1 टेबलस्पून गरम मसाला, 1 पिंच दालचिनी पूड. ॲड केलेले हे सगळे घटक ग्रेव्हीमध्ये आपण हलवून घेऊयात. आता आपण त्यात ॲड करूयात अर्धा टेबलस्पून मेथकूट. मेथकुटामुळे राजमा मसाल्याला एकदम झक्कास फ्लेवर येतो. पाहताय ना किती छान दाटसर लालबुंद ग्रेव्ही तयार झालेली आहे. अगदी हॉटेलसारखी ग्रेव्ही दिसते की नाही. आता सगळ्यात शेवटी ॲड करायचं आहे अर्धा टेबलस्पून धणे पावडर, अर्धा टेबलस्पून जिरं पावडर. पुन्हा एकदा थोडंसं हलवून घेऊयात. ह्या ग्रेव्हीमध्ये वेळ आली आहे आता कुकरमध्ये शिजवलेला राजमा घालण्याची. राजमा मसाला ग्रेव्हीमध्ये छान एकजीव करून घेऊयात. आपल्याला कशी कन्सिस्टन्सी हवी आहे त्यानुसार शिजवलेल्या राजमाचं शिल्लक पाणी, ज्याला आपण स्टॉक म्हणतो, ते घालूयात. आता मस्तपैकी राजमाला उकळी येऊ द्यायची आहे. राजमा मसाल्याला उकळी आलेली असून आपण त्यात घालूयात अर्धा टेबलस्पून मीठ. इथे मी 1 टेबलस्पून कसुरी मेथी घेतलेली आहे, ती आपण राजमामध्ये चुरून घालायची आहे आणि पुन्हा व्यवस्थित हलवायचं आहे. झक्कास अगदी हॉटेल स्टाईल स्पायसी रस्सा दिसतोय.
वरून अर्धा टेबलस्पून साजूक तूप घालूयात आणि पॅनवर झाकण ठेवून 2 मिनटं दमदमवून वाफ काढूयात. 2 मिनटं झालेली आहेत. पॅनवरचं झाकण आपण बाजूला काढलेलं आहे. दमदमवून वाफ आलेली आहे. भरपूर कोथिंबीर घालूयात. राजमा मसाला तयार आहे, त्यामुळे गॅसही बंद करूयात. गरमागरम राजमा मसाल्याचा भाताबरोबर, पुलाव, जिरा राईस किंवा पराठ्यांबरोबर तुम्ही आस्वाद घेऊ शकता. ब्लड प्रेशर, शुगर यांना नियंत्रित करणारा राजमा हा हाडांच्या मजबूतीसाठी उत्तम आहे. तरीसुद्धा गॅस आणि ॲसिडिटीची जर तुम्हाला समस्या असेल तर मात्र वारंवार राजमाचं सेवन करू नये. बाकी प्रोटीन आणि फायबर यांचा स्रोत त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात असल्यामुळे राजमा खाणं उत्तमच. जर आपल्याला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.